नांदेड येथे नांदेड उत्तर विधानसभेतील शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख दर्शन सिंग सिद्धू यांचा उत्साहात साजरा सविस्तर अशी की नांदेड उत्तर विधानसभा क्षेत्रातील शिवसेना शिंदेगड सहसंपर्क प्रमुख दर्शन सिंग सिद्धू यांच्या वाढदिवसाचे औत औचित्य साधून नांदेड उत्तर विधानसभा क्षेत्रातील विद्यार्थ्यांना वया पुस्तके तसेच कपड्यांचे वाटप करण्यात आले त्याचबरोबर नगरपालिकेच्या कर्मचारी महिलांना शाळांचे देखील वाटप करण्यात आले या प्रसंगी आमदार बालाजी कल्याणकर यांनी दर्शन सिंग सिद्धू यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या त्याचबरोबर नांदेड उत्तर विधानसभा क्षेत्रातील शेकडो युवकांनी हनुमानगड परिसरात आमदार बालाजी कल्याणकर यांच्या उपस्थितीत शिवसेनेत पक्षप्रवेश केला आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षवाढीसाठी बालाजी कल्याणकर यांनी जोरदार प्रयत्न सुरू केले असून अनेक युवकांना पक्षात घेत निवडणुकीची आखणी चालू केली आहे आज आमचे लाडके सहसंप्रमुख दर्शनभाई बिल्लूभाई सिद्धू जे आज वाढदिवसानिमित्ताने आणि अभिषेक चिंतन सोळा हा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे या कार्यक्रमाला आमची तिन्ही जिल्हाप्रमुख उमेजी मुंडे आनंदराव बोंडारकर गंगाधर बोडुरे सर्व पदाधिकारी आणि सर्व शिवसैनिक आमच्या सर्व माता भगिनी महापालिकेमध्ये काम करणाऱ्या हे सर्व आज या कार्यक्रमाला उपस्थित लावली खरंच मी दर्शनभाई बिल्लूभाई सिद्धू यांचं वाढदिवसानिमित्ताने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचं एक त्यांचं कौतुक करतो एक सामाजिक काम करणारा सच्चा कार्यकर्ता या भागामध्ये आज तयार झालेला आहे मी दर दरवर्षीप्रमाणे वाढदिवसाला या कार्यक्रमाला आम्ही सगळे पदाधिकारी जिल्हाप्रमुख सगळे उपस्थित लावतात महिला जिल्हाप्रमुखसुद्धा या कार्यक्रमाला दरवर्षीप्रमाणे उपस्थित लावतात ला आणि त्यांनी जे कार्यक्रम सामाजिक कार्यक्रम आयोजित केले जातात वाढदिवसानिमित्ताने आणि खरंच आज न जाहिरात न करता ॲडवटाईज न करता पैसे न खर्च करता गोरी फायदा होण्यासाठी एक सामाजिक कार्यक्रम उपकरण राबवीत असतात तसंच विद्यार्थ्यांना एक शालेय पुस्तक तसंच शालेय गणेश आणि तसंच एक महिलेसाठी साड्या वाटप तसंच आज जे शिवसैनिकांनी प्रवेश केला खरंच त्या दरवर्षी परमाणं शंभर शिवसैनिक या भागामध्ये वाढदिवसानिमित्ताने प्रवेश करत असतात असं इथं या भागामध्ये सगळं भगमही वातावरण झालेलं आहे जे आज सिद्धू भाई या यांच्यामुळं या इथं वातावरण चांगलं झालेलं आहे खरंच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथबाई शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या आदेशाखाली आदेशा आज या भागा या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत या नांदेड जिल्ह्यामध्ये एवढं भगवमय वातावरण आता क कभी कधीच झालेलं नव्हतं आज जे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथबाई शिंदेसाहेब समाजाचे मुख्यमंत्री आहेत लोकांचे गोरगरीबाचे मुख्यमंत्री आहेत अलग अलग योजना बहीण आपली लाडकी योजना अजून भाऊ आपला लाडका योजना सिलेंडर तीन गोरगरीबाला म्हणजे असे या योजनेमधून गोरगरिबापर्यंत पोहोचित असतात खरंच त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या आदेशाखाली पूर्ण आम्ही सर्व टीम या नांदेड जिल्ह्यामध्ये काम करत असते त्यानिमित्ताने आज वाढदिवसानिमित्ताने जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे या निमित्ताने मी सिद्धू दर्शनभाई बिल्लूभाई यांना मी वाढदिवसानिमित्ताने यांच्या आरोग्य आयुष्यामध्ये चांगलं उत्तीर्ण जाण्यासाठी त्यांना आयुष्य चांगलं राहण्यासाठी आम्ही सर्वातर्फे माझ्यातर्फे माझ्या मतदारसंघातर्फे मी शुभेच्छा देतो येणारं आयुष्य आरोग्य सुखी समृद्ध जावं आम्ही ईश्वर त्यांनी प्रार्थना करतो या निमित्ताने शुभेच्छा देतो आज भाई, दर्शन दर्शनभाई या ज्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे जे कार्यकर्ते शरीर या भागातले सच्चे शिवसैनिक या वाढदिवसानिमित्ताने प्रवेश करत असतात खरं त्यांचं कौतुक करतो खरंच सामान्य एक आज शिवसैनिक आपल्या पक्षाला जोडत आहे हे निमित्त या वाढदिवसानिमित्ताने का होईना मी त्यांचं स्वागत करतो स सच्च्या शिवसैनिकाचं आणि शंभर टक्के मी आज या भागाचा आमदार आहे मी एक सामान्य आमदार आहे एक गोरगरिबाचा आमदार आहे या निमित्ताने सांगतो की यांच्या शंभर टक्के शिवसैनिकाच्या मी शंभर टक्के पाठीशी राहील औरात्र काम करील या निमित्ताने सांगतो